दाजी कुठं आलायत आपण?
जय हरी. कुर्मदास.
कुर्मदास मंदिराला आलोय बघा. दाजी आमची गाडी चालवते तो का बोलो रा. आता दाजीचं वय असेल की तरी सत्तरच्या आसपास का हो दाजी?
हाय की.
हा, सत्तरच्या आसपास दाजी. ही दाजी आमचं मोरवाटचं आहेत बरं का. हा, तर लय भारी गाडी चालवतात ती काय. त्यांच्या गाडीत जवळजवळ सात मा सहा आठ माणसं इथं, सात माणसं इथं. आणि माझ्या गाडीत बी दहा बारा इथं. आणि आम्ही दोन गाड्या घेऊन आलोय आहे का ना. आता आरणला चाललोय या. काय म्हणता अजून मग? कसं काय ताई जेवण कसं काय झालं मला सांग. हा,
हॉटेलमध्ये पैसे दिले तरी नसतं भारी, एवढं भारी.
काय म्हणली काय म्हणली?
हॉटेलमध्ये पैसे जाऊ एवढं भारी नसतं भेटलं.
नसतं भेटलं मग देवाच्या दारात कसं भेटतंय? हा, काय आहे का नाही महत्व मग देवाला? होय, देवाला काय महत्व आहे का नाही?
लय मस्त आहे.
आहे ना महत्व. गाम गाम झाला ताईचा आमच्या.
फॅन नाही चालू.
हा, जेवण अन्नदान चालू आहे इथं. जेवण बा भाजी भात चपाती लय मस्त जेवण झालं, छान झालं जेवण. काय आमच्या हर्षदा गौरी चाललंय जेवायचं. चला आमचं दाजी, दाजीची गाडी या. अजून मनबा, मनबाची काय बसून आलाय मोकळ्यात, चिया सुद्धा पाहिजे नाही. हा, आमचं दाजी आल्या, तुम्हाला सगळी जण धावतो कोण कोण आले बघा. दाजी बी आल्यात का हो दाजी? अजून आमची आमची या बायडी आली, या बायडी आली.
बाईला दादी म्हणतात दाखवा. आमचे
नाही नाही बायडी अहो का आमची संगीता बाची बरं का, ही संगीता आली.
नाही नाही बाई.
अजून आमची दिदुबाई आली फलटणची, सगळ्यांना माहिती ना आपण मुक्कामाला राहतो सासवडला. अगं तिची ती पण आली.
सासवड.
आमची गौरी आली या. अजून आमची हर्षदा आली या. आणि बाकीची गेल्या तिकडं. आला का ताई राहिली आमची. आणि आता आम्ही आरणला चाललोय बरं का दोस्तांनो. हा, तर आमची ताई सुद्धा आली बरं का जरा.
हा, कोण आहे?
हा हा ताई
कोण आहे? कोण आहे तर न- ते बोलतोय कोण?
मी.
म्हणजे व्हिडिओ करताय का? अगं बाय बाय.
हा चला, आमची ताई पण आली या. आपण कुठे आलोय का आता?
करका नाही काही.
कुर्मदासच्या मंदिराला.
कुर्मदास. हा,
आणि आता कुठं जायचंय आपल्याला?
आता जायचंय आरणला अं, संत सावताबाईला भेटायला.
आरणला आता आम्ही जाणार आहे. चला. हा हा, हुशार आहे आमची ताई. आणि इकडे गेल्यात आता बाकीची मस्त पैकी.
काय किती बाई?
सर्वांचं हार्दिक नका. महाप्रसादाचं वाटप सुरू आहे. त्या ठिकाणी येऊन दोनच्या रांगेमधूनच महाप्रसाद घ्या. आपल्या सोबत असलेल्या महाप्रसाद घेतल्यानंतरच्या ज्या डिशेस असतील, ते पेपर असतील, ते कचरा कुंडीमध्ये टाकून स्वच्छतेसाठी सहकार्य करा.
आरणमध्ये आलोय आज दोस्तांनो. कुठं आलोय? आरणला. बघा इथं पंगत चालली जेवणाची. हो का ही सावता महाराजाच्या आरणला आलोय. रान हो का ही बघा किती मस्त आहे, छान. लाईनला असते ना
देणगी देऊन रीतसर पावती घ्या. देणगी आलेल्या धन्यवाद.
सावता महाराजांची विहीर. दर्शनाची लाईन लागली नाही. हा माघार जायचं.
रामभाऊ वाले या भाविभक्ताकडून शंभर रुपयाची देणगी आलेली आहे, धन्यवाद. वाई या भाविभक्ताकडून शंभर रुपयाची देणगी आलेली आहे, धन्यवाद. महाप्रसाद घेतलेल्या भाविभक्तांना विनंती आहे, आपण पटांगणामध्ये जाऊन बसावं, रस्त्यावरती गर्दी करू नका.